अरे एक नंबर, खतरनाक साईज भेटली आतापर्यंत. हे बघा, एक नंबर मोठी कांदल आहे. नाही, मोठी कांदल. अरे वा, एक नंबर धांड्या आहे ना, कसला मोठा आलाय बघा धांड्या.
भांड्या
साईज बघा, साईज.
कांदल
कांदल कांदल, मोठी कांदल आली आहे. खतरनाक पीस भेटलाय आहे. अरे एक नंबर रे, दोन दोन खतरनाक साईज आली आहे बघा.
पाठी वडू
मोठे दोन स्टँडर्ड साईजचे ते पण,
वडू झाली.
दोन्ही पण मोठे आले ते. धांडे आहे ना दोन्ही पण, धांडे आणि एक वाटे कुर्ली आहे.
भांड्याने करून
धांडे आणि कुर्ली खतरनाक साईज भेटले, दोन्ही पण पीस मोठे आहेत बघा.
एक नंबर.
एक नंबर ना बाबू. अरे एक नंबर. हे बघा अजून एक आली. पटापट पटापट कुर्ल्या भेटतात आहेत इथे. कुर्ल्याच जास्त भेटतात आहेत नाही, कुर्ल्याच भेटतात आहेत. लागोपाठ 3 का 4 कुर्ल्या भेटल्यात आहेत. बघा हा गाडा इकडे पण बघूया. बघा इथे कार दिसत असेल, बघा ह्या गाड्याला काय आहे आता.
पूर्ण घ्या.
अरे ढेंग्या बघा, लागोपाठच चालले आहेत.
कांदल आलं मोठं तर
मोठ्या मोठ्या स्टँडर्ड साईजचे पीसेस चालले आहेत बघा. नमस्कार मित्रांनो, मी यश तवी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो आज चाललोय आपण श्रीवर्धन खाडीमध्ये खेकडे पकडण्यासाठी. आता आहे ना खोल समुद्रामधील ना मासेमारी सध्या बंद आहे, कारण वादळ चालू आहे खोल समुद्रामध्ये. तर मासेमारी ठप्प झाल्यामुळे ना आपण आज आहे ना खेकडे पकडण्याचा एक्सपिरियन्स घेणार आहोत. आणि खेकडे आपल्याला किती मिळतात हे मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आपण आहे ना श्रीवर्धन खाडीमधून ना आता त्या खाडीमध्ये आतमध्ये चाललो आहे श्रीवर्धन गावामधून. आपल्यासोबत आहे ना इकडे इकडे बघा, इकडे निकलेश आहे, म्हणजे आपला बाबू. तुम्ही याला कंटिन्यू व्हिडिओमध्ये बघत असाल आपल्या खेकड्यांच्या वगैरे, खेकड्यांच्या पापलेट बिपलेटच्या. आणि इकडे आपल्या ना भगवान काका आहे. तर आम्ही आहे ना तिघं जण चाललोय आहे. आणि इकडे आता पहिले आपण गाड्यांना ना घास असतात ना, म्हणजे चारा, ते बांधतोय. आणि आपण आहे बघा इथे कोंबडीचे पाय आणले आहे. हे बघा कोंबडीचे पाय आणि जी कोंबडीची जी मुंडी असते ना ती आपण आणली आहे. आणि इकडे बाबू आता गाड्या बांधायला सुरुवात करतोय. बाबू किती गाड्या आहेत आपले?
70.
हा 70. हे बघा इकडे 70 गाड्या आहेत. ते सर्व बांधायचे आहेत ना बाबू?
हा सर्व.
सर्व बांधायचे आहेत. तिकडे बांधायचं काम करतोय. आणि बघा इकडे मस्त की असे ना श्रीवर्धन खाडी आहे. या साईडला ST depot आहे, श्रीवर्धन ST depot इकडे. आणि इकडे आता आपण आतमध्ये चाललोय आहे. तर मित्रांनो या व्हिडिओमध्ये ना कंटिन्यू बनून राहा. चला बघूया या पावसाच्या वातावरणामधला आपल्याला खतरनाक एक्सपिरियन्स कधी भेटतोय तो, आता कसा भेटतोय तो मिळतोय. कारण पावसाळ्यामध्ये ना अजूनपर्यंत तरी आपण आहे ना खेकड्यासाठी आलो नव्हतो. तर बघूया काय एक्सपिरियन्स असणार नाही, तुमच्यापर्यंत नक्की शेअर करणार आहे. ते लास्टपर्यंत व्हिडिओमध्ये बनून राहा आणि व्हिडिओ आवडल्यास आहेत ना जास्तीत जास्त शेअर करा.
हे बघा आता ना आपण आहे ना गाड्या टाकायला सुरुवात केली आहे. इकडे आता पहिलाच गाडा आपण टाकणार आहोत. आणि इकडे बाबू येते आहे ना गाड्या टाकायला सुरुवात करतो आता. बाबू, या स्पॉटचं नाव काय? आडूची खाडी.
हा, आडूची खाडी.
आडूची खाडी. गाड्या टाका, पहिलाच गाडा टाकलाय आहे. जसे जसे गाड्या टाकतो ना तसे तसे आपण ते कार ठेवतोय निशाणी बुधाची. या साईडला अजून एक गाडा टाकला आपण. या साईडला आता इकडे आहे ना गाडा टाकून घेणार आहोत आपण. तो बघा तिकडे एक गाडा उडवलाय. आणि जसे जसे गाडे आपण टाकत जाऊ ना तसे जसे कार आहेत ना इकडे वरती आपण लावत जाणार आहोत तिथे, म्हणजे ही निशाणी आहे आपली. आणि ओढायला ज्या टायमात येऊ ना तेव्हा हे आपण या काराने ओढायचं आहे, जे बूच आहे ना त्यांनी ओढायचं आहे. बघा इथे अजून एक गाडा टाकलाय. आणि गाड्या टाकायचे स्पॉट आहेत ना तो बघा कसा खतरनाक आहे एकदम, पूर्ण वाकून जायला लागतं इकडे आपल्याला या खाजनामधून. या साईडला अजून एक गाडा उडवला आपण, गाडा पडलाय ना बरोबर. हो बघा तिथे एक टाकलाय गाडा अजून एक, त्या साईडला अजून एक गाडा उडवलाय. मित्रांनो तुम्हाला ना आपण प्रत्येक गाड्या दाखवणार नाही टाकताना, जेवढे आपल्याला दाखवायला शक्य होतील ना तेवढे दाखवेन. म्हणजे जेवढे आपण 70 गाड्या आणलेल्या आहेत त्या काही थोडक्यात तुम्हाला दाखवणार आहे, नाहीतर आपण व्हिडिओ आहे ना भरपूर मोठी होईल. आणि जेव्हा गाड्या आपण ओढू ना तेव्हा तुम्हाला संपूर्ण व्हिडिओ दाखवणार आपल्याला किती काय खेकडे मिळतात आहेत ती. तर पहिले गाड्या टाकायला सुरुवात केली आहे आम्ही आहे. आणि हा स्पॉट पण ना एकदम खतरनाक स्पॉट आहे. इकडे बघा, अशा स्पॉटला ना खेकडे चांगले मिळतात ना बाबू. हा बघा
एकदम भारी.
मित्रांनो, इकडे आहे ना आता पाणी भरायचं थोडंसं आपल्याला शिल्लक आहे, त्यामुळे ना आम्ही उतरून आहे ना खाजनामध्ये इकडे गाड्या टाकतो ना बाबू.
हा.
आणि तुम्ही बोलता ना खेकडी, खेकडी साधी सोपी नाही, कशी खेकडी आहे ती बघा, मेहनत बघा त्याच्या पाठीमागे किती आहे ती. नंतर इकडे पाणी येईल ना बाबू, पहिले इकडे आपण आतमध्ये आहेत ना गाड्या टाकणार आहोत आणि नंतर इकडे थोड्या वेळाने ना पाणी भरेल.
या चिखलामध्ये आहे ना खालती पूर्ण उतरून गाड्या टाकतोय आणि नंतर या साईडला ना पूर्ण नंतर पाणी भरल्याच्या नंतर ना आपली होडी येऊ शकते ना बाबू. या साईडला होडी येईल ना नंतर,
हा होडी आहे.
नंतर या साईडला होडी येईल ना तेव्हा मग काही टेन्शन नाही. आता सध्या तरी ना आपण चालता बिलताना आपल्या पायाला वगैरे पण लागू शकतो, पण आपला रिस्क घेऊन आहे ना आपण गाड्या टाकतोय. गाड्या टाकून घेतो आता आपण. चला तरी आता झालेत ना सारे टाकून गाड्या सर्व. तर आता सर्व गाड्या टाकून झालेत आहेत आणि परत आता एकदा होडीत चाललो आपण. होडीतून गाड्या टाकायच्या आपल्याला आता. बघा होडीजवळ आलो आता आणि होडीतून आता गाड्या टाकायला सुरुवात करणार आहोत. भाऊ काय भेटलाय तो मुलं आहे ना दाखव.
हा
बघा म्हारया म्हारया मुलं पण भेटलेत आहेत. किती दोन भेटलेत ना आपल्याला.
दोन भेटले.
चला होडीतून गाडी टाकायला सुरुवात करूया. आणि बघा म्हारया पण भेटलेत दोन आपल्याला. बघा आता ना पाखरातून आपण आहे ना गाडी टाकायला सुरुवात केली परत एकदा. तिकडे गाडा टाकून घेतला आता. बघा त्या साईडला अजून एक गाडा टाकलाय. इथे एक गाडा टाकतो अजून एक. हा बघा या साईडला अजून एक गाडा टाकला. हा शेवटचा लास्टचा गाडा हा. हो बघा आपण एक गाडा टाकलाय लास्टचा. तर मित्रांनो बघितलं फायनली आपले ना संपूर्ण जे गाड्या आहेत ना ते आता टाकून झालेत आहेत. आणि आता आहेत ना आपण थोड्या वेळाने म्हणजे 15 ते 20 मिनिटं आपण थांबू, 20-1 मिनिटं, आणि त्याच्यानंतर मग आपण गाड्या ओढायला घेणार आहोत. तेव्हा तुम्हाला दाखवतो आपल्याला किती खेकडे भेटत आहेत त्या गाड्यामध्ये. आता ना आपण गाड्या ओढायला सुरुवात केली. बघूया पहिल्याच गाड्यात काय भेटतं आपल्याला. अरे वा एक नंबर आहे बघा. नशीब गेला असता खालती नाही पडून तो.
हो कुर्ली आहे.
हा बघा गेला असता याच्यातून. कुर्ली कुर्ली छोटी कुर्ली आहे. अरे वा एक नंबर धांड्या आहे ना, कसला मोठा आलाय बघा धांड्या.
भांड्या
साईज बघा साईज.
कांदल.
कांदल कांदल मोठी कांदल आली आहे. खतरनाक पीस भेटलाय आहे. बघा इकडे पण एक गाडा आहे. बघूया याला आहे काय आहे. अरे वा एक नंबर कुर्ली आहे ना.
हम्म.
कुर्ली कसली मोठ्या साईजची आली आहे, सॉलिड आली. आणि बघा घासात बघा असा चुरा केलाय त्यांनी. मस्त मोठ्या साईजची कुर्ली आहे ना बाबू.
हम्म.
आपली बोनी तर मस्त झाली ना, स्टार्ट चांगली झाली आहे.
आहे. अरे एक नंबर रे, दोन दोन खतरनाक साईज आली आहे बघा.
पाठी वडू
मोठे दोन स्टँडर्ड साईजचे ते पण, दोन्ही पण मोठे आले ते.
वडू झाली.
धांडे आहे ना दोन्ही पण, धांडे आणि एक वाटे कुर्ली आहे.
दांड्याने कुर्ली
धांडे आणि कुर्ली खतरनाक साईज भेटले, दोन्ही पण पीस मोठे आहेत बघा.
एक नंबर
एक नंबर ना बाबू, खतरनाक साईज भेटली आहे.
आहे.
हाय किती आहेत दाखव. अरे वा एक नंबर. अजून एक मोठा साईजचा पीस भेटला आहे. ही काय कांद्याला आहे ना?
खाली झाली एकदम एकदम. नाही कुर्ली.
कुर्ली आहे कुर्ली, मस्त मोठ्या साईजची भेटली कुर्ली. स्टार्ट एक नंबर झाली आपली आहे. येऊ दे चल.
काय
आहे मोठं का बारीक आहे? मीडियम आहे ना, मीडियम साईजचा आहे बघा.
मीडियम साईजची कुर्ली,
प्रत्येक गाड्यामध्ये खेकडा येतो ना बाबू, मजा वाटते गाड्या ओढायला.
मीडियम साईजची कुर्ली आहे.
मीडियम साईजची कुर्ली आली आता. आहे. अरे एक नंबर. अजून एक मोठ्या साईजचा पीस आला बघा. गेला असता हा खेकडा. बघा साईज, बघा साईज, मस्त साईज आहे मोठी. आणि आता मस्त खेकडे आहेत ना आपल्याला भेटत चालले आहेत.
कुर्ली आहे कुर्ली.
कुर्ले आहे ना, कुर्ले आहे. तर तिकडे पण आपला एक कार आहे. असे इथे आहेत ना या पलामध्ये आपण बरेच गाड्या टाकल्यात अजून आहेत. बघूया पुढच्या गाड्याला काय भेटते तो.
खाली बस, खाली बस,
तर याला पण येऊ दे मोठा साईजचा
खाली बस.
आहे. अरे वा अजून एक आलाय बघा.
कुर्लीच आहे, भरलेले एकदम कवटाने, लाकीने भरलेले आहे पूर्ण.
ही पण कुर्लीच आहे, पूर्ण भरलेली आहे ना, पूर्ण लाकीने भरलेली आहे बघा. मस्त भेटली आहे. आहे. अरे वा हा बघा, एका नांगेवाला ना पण कुर्ली एका नांगेवाली बघा.
एक नंबर कुर्ली.
मोठी साईज आहे पण बघा
बघा कुर्ली आणि डेंग्या असा ओळखला जातो.
कुर्ली आहे बघा. हा डेंग आहे ना, लाल लाल असेल तो कुर्ली आहे बघा, कुर्ली आहे.
नाही, ही कुर्ली आहे,
अरे वा हा बघा आलाय. मोठी पण साईज कुर्ली आहे बघा, मोठी कुर्ली.
कुर्ली आहे कुर्ली.
साईज बघा, साईज मस्त आहे, मोठी साईज आहे कुर्लीची. तो बाबू तिकडनं ना गाडा ओढायला गेला. बाबा हाय काय जोडा भेटलाय?
जोडा जोडा.
अरे वा एक नंबर आहे बघा, जोडा भेटलाय. पूर्ण पाण्यामध्ये उतरून गेला आणि जोडा बघा असलाय एक नंबर.
एक नंबर.
एक छोटा खेकडा आहे आणि एक मोठा आहे. नर मादी आहे ना ही, नर मादी बघा, नर मादी भेटली आहे.
नर्मदे. खाली बस, खाली बस, खाली बस, खाली बस.
आणि मेहनत बघ किती मेहनत.
तो का तिकडे आहे ना आपला बाबू आहे ना, तिकडे गाड्या ओढायला गेलेला आतमध्ये, कारण इकडे आतमध्ये गेलो ना आपण, पाणी भरला इथे. बाबू का हाय काय?
दोन भेटली.
दोन भेटले, मोठे काय बारीक आहेत?
मोठी आहेत.
बघूया आता, आणेल ना तेव्हा समजा आपल्याला की काय साईज आहे ती खेकड्यांची.
खेकड्यांची साईज एकदम बवाल.
मोठे आहेत एकदम. बघूया आपण साईज बघूया. किती गाड्या होत्या या साईडला? तीन होते काय?
तीन होते.
तीन होते, तीन.
तीन मध्ये पहिल्याच गाड्यातलं वडला ना, पहिलाच मोठा एक खेकडा गेला.
हा मोठा गेला काय?
मोठा गेला एकदम.
बघूया पहिले बाबूला चढू दे वरती. होडीमध्ये चढल्या त्यानंतर आपल्याला दाखवेल. दाखव इकडे. अरे वा रे, एक नंबर मोठी साईज आहे. ही काय कुर्ली आहे ना ही?
नाही, डेंग्या.
नाही, डेंगे आहे, डेंगे आहे बघा, लाल लाल डेंगे आहे पूर्ण, लाल लाल डेंगे आहे बघा. खतरनाक भेटलाय आपण साईज. आणि दुसरा कुठे आहे?
हा, त्याच्यापेक्षा डेंग्या.
अरे एक नंबर आहे रे हा, सॉलिड पीस आहे. त्याचे नांगे बघा, नांगे नांगे खतरनाक आहेत दोन्ही याचे बघा. आपण पीस बघा कसला मोठा साईज एकदम, सर्व स्टँडर्ड मोठा पीस भेटला एकदम. आतापर्यंत मोठा पीस असेल ना सर्वात हा?
हम्म.
असला आहे बघा, दोन दोन भेटले आहेत. नांगेच बघा याचे कसले दिसतात आहेत. धर ठेव. या दोन गाड्यामध्ये ना दोन भेटले आणि एकामधल्या बोलते जोडपा गेला ना, एकामधनं एकामधून जोडपा गेला आहे.
हा.
अरे वा, हे बघा, अजून एक कुर्ली आली आहे, दाखव इकडे. मोठीच कुर्ली आहे पण ही बघा. मला वाटलं काय नाही या गाड्यामध्ये, पण भेटली कुर्ली ही बघा, मस्त आहे कुर्ली साईज. टाक कुर्ली बघ, कुर्ली
हे मामा, हे आपल्या हे नाही भेटणार.
मस्त भेटली कुर्ली आहे.
मगाशी काही नाही, आता कशाला आवाज
आहे. अरे दोन दोन आले आहेत हे बघा, दोन दोन आहे, पण मीडियम साईज आहे ना दोन्ही पण.
मीडियम.
दोन दोन मीडियम साईजचे ते पण दोन्ही पण. हाय हाय, अरे वा, एक नंबर. एका नांगेवाला आहे आणि मोठाच आहे तो पण पीस. एका नांगेवाला आणि मोठा पीस आहे,
डेंग्या.
ढेंग्याचा आहे आपण बघा. पीस बघा पीस, मस्त मोठी साईज भेटली आहे. हाय, अरे वा, मोठे मोठ्या साईजचा भेटला बघ खेकडा. कुर्ली आहे ना ही पण, कुर्लीच आहे पण बघा, मोठी कुर्ली भेटली आहे ही बघा, कुर्ली कुर्ली. हे बघा, या गाड्याला काय नाही आहे आणि या गाड्यामध्ये मोठी कुर्ली भेटली आपल्याला. साईज बघा कुर्लीची.
आहे. अरे एक नंबर रे, कसला आहे बघा, लाल लाल पूर्ण नुसता धांड्या, कांदल कांदल हे बघा कसली लाल लाल पूर्ण आली आहे.
डेंग्या.
खतरनाक मोठा पीस भेटला आहे बघा. इथे एक आहे आणि इकडे एक आहे. इथे कुर्ली आहे ही आणि या धांडे आहे. आहे मोठा, अरे एक नंबर. अजून एक मोठी साईज भेटली बघा, मस्त पीस भेटत चालले, मोठे मोठे आहेत, एक नंबर. आणि अजून ते, अरे वा, लागोपाठ दोन भेटले बघा. या गाड्यात पण एक घेतला आहे खेकडा आणि या गाड्यात पण एक खेकडा भेटला आहे. मस्त आहे बघा, दोन गाड्यामध्ये दोन भेटले आहेत, मस्त खेकडे भेटले आहेत आपल्याला. थोडेफारच गाड्या आपल्या आहेत ना शिल्लक गेले असतील, नाही तर प्रत्येक गाड्यामध्ये खेकडा भेटला आपल्याला मस्त पैकी. अरे एक नंबर, खतरनाक साईज भेटली आतापर्यंत. हे बघा एक नंबर, मोठी कांदल आहे नाही, मोठी कांदल, सॉलिड एकदम खतरनाक साईज बघा, साईज मित्रांनो, साईज बघा, साईज एकदा बघा कसली मोठी आहे.
हो. हा. जबरदस्त.
आतापर्यंत सर्वात मोठा स्टँडर्ड पीस भेटला हा.
ढेंग्या.
ढेंग्या ढेंग्या.
बघा.
अरे वा, हे बघा मीडियम साईजचा खेकडा आलाय.
मीडियम साईज. कुर्ली.
कुर्ली कुर्ली, हा बघा कुर्ली आली, कुर्ली, मोठ्या साईजची कुर्ली आहे बघा. कुर्ली बघा, कुर्ली लाखेने भरलेली,
लाल भडक.
लाल भडक आहे.
लाल भडक.
सर या गाड्यात पण एक ओढ, अजून एक हाय. अरे वा, हे बघ पडली रे खालती, हे बघ आल्या आल्या पडली इकडे खालती. ही बघा इकडे पडली. दोन लागोपाठ दोन गाड्यामध्ये दोन कुर्ल्या आलेल्या. अरे वा, एक नंबर आहे बघा, अजून एक कुर्ली, हे बघा अजून एक कुर्ली आली आहे. एक नंबर आहे बघा, मस्त मोठ्या साईजची आहे. इकडनं गाड्या अजून ओढत जातोय आपण आहे. अरे वा, अजून एक हे बघा लागोपाठ दोन. ही एक कुर्ली, हा धांड्या आहे ना, कुर्ली आहे कुर्ली.
कुर्लीच.
ही एक कुर्ली आणि ही एक कुर्ली, दोन गाड्यामध्ये दोन कुर्ल्या आल्यात लागोपाठ. मस्त भेटलं दोन्ही पण, लागोपाठ कुर्ल्या भेटल्या दोन्ही पण.
पुढे
टाक त्याच्यामध्ये.
पाणी.
हे दोन कुर्ल्या भेटल्या, इथे एक कुर्ली आहे आणि एक इकडे एक कुर्ली आहे.
वा, तिथे जास्त.
अरे एक नंबर. हे बघ अजून एक आली. पटापट पटापट कुर्ल्या भेटतात आहेत. इथे कुर्ल्याच जास्त भेटतात आहेत नाही, कुर्ल्याच भेटतात आहेत. लागोपाठ 3 का 4 कुर्ल्या भेटल्यात आहेत. बघा हा गाडा इकडे पण बघूया. बघा इथे कार दिसत असेल. बघा ह्या गाड्याला काय आहे आता.
पूर्ण काय घ्या.
अरे ढेंगे हा बघा, लागोपाठच चालले आहेत.
कांदा आलो मोठं तर
मोठ्या मोठ्या स्टँडर्ड साईजचे पीसेस चालले आहेत. हे बघा कसा बसलाय बघा. हे बघा इथे कुर्ली आली आणि बघा इथे धांड्या आलाय, धांड्या लागोपाठ पटापट पटापट येतात आहेत. आणि अजून गाडी आपण ओढतच चाललोय बघा. अजून एक गाडा आहे पुढे बघा, आहे ना, अजून एक आला बघा. मीडियम साईज आहे नाही, मोठी साईज आहे, मोठीच साईज आली आहे बघा.
नाही मोठी साईज आहे.
3 भेटलेत लागोपाठ, लागोपाठ 3 जिल्ह्यामध्ये 3 भेटलेत आहेत गाड्यामध्ये.
पुढे पाहिजे.
आहे. अरे वा, हा बघा मोठ्या साईजचा पीस आपण आहे बघा, खतरनाक एकदम बघा.
पूर्ण जेवल्याने जेवल्याने भरले.
मोठ्या मोठ्या साईजची पण कुर्लीच आहे बघा. अजून एक, अरे वा, लागोपाठ 2 आहे बघा. हे पण टाक याच्यामध्ये, टाक पाडो. हे बघा दोन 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 कुर्ल्या भेटल्यात आहेत. 2 गाड्यामध्ये 2 कुर्ल्या भेटल्यात. बघा ह्या पण गाड्यामध्ये बघूया आहे काय. बघा हा गाडा आता आहे ना आपला खाली गेला आहे. आहे दाखव. अरे वा, एक नंबर आहे बघा. काय कुर्ले काय या कुर्ले आहे ना, मी बघा कुर्ली आहे, कुर्ली मोठ्या साईजची कुर्ली भेटली आहे.
कुर्ले ही बघा.
आता हो किती गाड्या आले तरी मग आपले?
शेवटचा एक काय.
शेवटचा एक गाडा रस्ता आलाय.
हो
शेवटचा आता एक गाडा आला, बघूया आता त्या शेवटच्या गाडीमध्ये आपल्याला खेकडा भेटतोय की नाही तो. सगळ्या गाड्या आहेत ना आपल्या ओढून झालेत आहेत. तर शेवटचा एक लास्टचा गाडा आहे. आहे.
हाय
अरे वा शाबास, शेवटच्या गाड्यामध्ये पण एक नंबर मोठाच पीस आहे, पण कुर्लीच आहे, पण खतरनाक भेटले आहेत मस्त आहे की.
कुर्ली झाली.
जर टाक त्याच्यामध्ये, एक नंबर भेटलेत पीस आहेत, मोठे मोठे पीस भेटलेत आपल्याला आहेत. बाबू आहे ना त्यांना चारा टाकतोय त्याच्यामध्ये आहे. बघा साईज, बघा साईज, कुर्ली कुर्ली तरी घे टाक. तुम्हाला दाखवतो तर किती खेकडे भेटलेत ना ते तुम्हाला दाखवतो. बाबू दाखव इकडे तर दाखव आपल्याला किती खेकडे भेटले. किती तरी पण आपल्या 3 एक डझन भेटलेत ना मोठे
आपल्या 3 डझन किरवी आरामात भेटलेली आहे.
मोठे. आणि बारकी किती असते तरी पण?
ती बघ भारी.
बारकी किती असतील तरी पण 2-2.5 डझन असतील, 2-1 डझन.
बारीक असतील, बारकी असतील आपल्या 2 डझन तर बारकी असतील आणि 3 डझन आपले मोठे असतील.
हा 3 डझन. दाखव इकडे, दाखव जरा.
एकूण सर्व एकूण पकडून आहेत ना आपली 5 डझन किरवी होतील, सर्व छोटी बिट्टी धरून.
5 डझन ना. जरा पाला जरा काढ वरतून, बरोबर दाखवतो. खेकडी बघा, बघा लॉटरी लॉटरी खेकड्यांची. मित्रांनो कमेंट करून सांगा किती खेकडी भेटते आहेत तरी, कशी वाटतात खेकडे. साईज बघा, साईज स्टँडर्ड साईजचे सर्व आहेत, पूर्ण लाल लाल आंगड्यावाले आहेत सर्व.
सगळ्या पूर्ण
पूर्ण टप आहे ना, पूर्ण टप बहुतेक भरला आहे, फक्त थोडासा शिल्लक राहिलेला. तर 3 डझन मोठी मोठी खेकडे भेटले ना बाबू, 3 डझन भेटलेत आहेत.
3 डझन भेटले.
तर इकडे आहे ना आता ओलवत चाललोय आपण बंदरावरती.
काम ओके.
आणि बाबू, हे काका आणि मी तिघंच आम्ही आलेलो. तुम्हाला दाखवतो मित्रांनो, पावसाळ्यामध्ये मासेमारी आहे ना बंद आहे, म्हणजे आता वादळ चालू आहे ना खोल समुद्रामध्ये, त्यामुळे मासेमारी बंद आहे. त्यामुळे आपण आलेलो खेकडे पकडायसाठी. आणि खेकडे शक्यता नव्हती भेटेल म्हणून, पण मस्त खेकडे भेटलेली. 3 डझन खेकडे मोठी मोठी भेटलीच आहे ती पण, आणि बाकीची छोटी भेटली ती वेगळीच. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली काय? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशा नवीन नवीन भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.